हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. याआधी आपण साबुदाण्याच्या कुरडया बनवल्या होत्या, त्याही खूप छान झाल्या होत्या. तर आज आपण साबुदाण्याची दुसरी रेसिपी म्हणजे साबुदाण्याच्या पापड्या बनवणार आहोत. ह्या पापड्या फक्त साबुदाण्यापासून बनवणार आहोत आणि टेस्ट खूप छान येण्यासाठी थोडेसे आपण चिली फ्लेक्स वापरणार आहोत. तुम्ही बघू शकता तेलात टाकल्याबरोबर किती छान फुलली जाते ही साबुदाण्याची पापडी आणि अगदी काचेसारख्या चमकणाऱ्या ह्या पापड्या बनवून तयार होतात. कोणताही जास्त वेळ लागत नाही आणि खायला खूपच टेस्टी बनतात ह्या पापड्या. आणि जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तर तुम्ही बघू शकताय तळल्यानंतर किती छान पापड्या झाल्या आहेत, अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. ह्यातली एक पापडी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे कळेल किती खुसखुशीत झाली आहे. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कप साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा कोणत्याही कपने किंवा वाटीने आपल्याला मोजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच अंदाजाने आपल्याला पाणी घेता येतं. तर हा एक कप साबुदाणा आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा मी स्वच्छ निवडून साफ करून घेतला आहे. आता कढई गरम व्हायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला टाकायचा आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हा साबुदाणा खरपूस भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजताना आपल्याला गॅस हा मध्यम ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरती आपल्याला साबुदाणा भाजायचा नाही. हा साबुदाणा पाच ते सात मिनिटं भाजल्यानंतर एक साबुदाणा घ्यायचा आहे आणि तो खाऊन बघायचा आहे. खाऊन जर खुसखुशीत लागला तर समजून जायचं की साबुदाणा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता हा साबुदाणा आता व्यवस्थित भाजला गेला आहे. मी गॅस बंद केला आहे आणि हा साबुदाणा थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये टाकून हा साबुदाणा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर आता मी हा साबुदाणा व्यवस्थित वाटून घेतला आहे. अगदी बारीक ह्याचं पीठ दळून घेतलं आहे. या पद्धतीने आपल्याला पीठ दळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पीठ मोठं वाटत असेल तर तुम्ही चाळणीने हे चाळून घ्या. तर हे पीठ आता मी एका बाउलमध्ये घेतलं आहे. आता ज्या कपने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच कपने आपल्याला इथं चार कप पाणी घ्यायचं आहे. कोणतीही रेसिपी बनवताना जर आपण व्यवस्थित मोजून बनवली तर ती खराब होत नाही, त्यामुळे प्रमाण इथं खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये चार कप पाणी ओतल्यानंतर ह्याची एक आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे व्यवस्थित हलवायचं आहे जेणेकरून ह्याच्यामध्ये कोणतीही गाठ राहणार नाही. तर अशा पद्धतीने ह्याची मी पेस्ट बनवून घेतली आहे. आता ही पेस्ट बनवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे. पातेल्यामध्ये त्याच कपने चार कप पाणी ओतायचं आहे. ह्याच्यामध्ये चार कप पाणी ओतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथं मी एक चमचा मीठ टाकला आहे. मीठ टाकल्यानंतर ह्या पाण्यामध्ये बोट घालून बघायचं आहे. पाणी जर कोमट असेल तर ह्याच्यामध्ये जो आपण बनवलेली पेस्ट आहे ती टाकायची आहे.
पेस्ट ओतताना आपल्याला हे एकसारखं हलवायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गाठी बनणार नाहीत. हा चीक आपल्याला जास्त गरम पाण्यामध्ये टाकायचा नाहीये. जर जास्त गरम पाणी झालं आणि त्याच्यामध्ये जर आपण ही पेस्ट ओतली तर गाठी बनू शकतात, त्यामुळे कोमट पाण्यामध्ये आपल्याला हा चीक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता गॅस मध्यम गॅसवरती आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. हे पीठ शिजवण्यासाठी आपल्याला साधारण पंचवीस मिनिटं लागतात. थोडा वेळ जास्त लागू शकतो, पण व्यवस्थित हे पीठ शिजलं जातं. आता हे वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहेत, पीठ व्यवस्थित शिजलं गेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता पीठ शिजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ह्या चिली फ्लेक्स टाकायच्या आहेत. गॅस बंद करून ह्यासाठी चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. जर तुम्ही चालू गॅसमध्ये चिली फ्लेक्स टाकल्या तर ते पीठ उकळलं जाईल आणि उकळल्यानंतर पापड्यांना चिली फ्लेक्समुळे लाल कलर येऊ शकतो. जर आपल्याला पांढऱ्या शुभ्र जर पापड्या हव्या असतील तर गॅस बंद करायचा आहे आणि मग नंतरच आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. चिली फ्लेक्स टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पीठ आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. गरम गरम प्लॅस्टिकच्या पेपरवरती या पापड्या आपल्याला टाकायच्या नाहीयेत. तर पीठ आता थंड झालं आहे, प्लॅस्टिकचा पेपर उन्हामध्ये अंथरला गेला आहे. आता याच्यावरती आपल्याला पापड्या टाकायच्या आहेत. थोडं थोडं पळीच्या साहाय्याने टाकून आपल्याला ह्या पापड्या टाकून घ्यायच्या आहेत. खूप छान आणि पातळ अशा पापड्या म्हणून तयार होतात आणि एका दिवसात घट्ट ह्या पापड्या वाळून तयार होतात. तर अशाच पद्धतीनं सर्व पापड्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय मी सर्व पापड्या टाकून घेतल्या आहेत. आता ह्या पापड्या टाकून झाल्यानंतर चार ते पाच तासांनी काय करायचं आहे, पापड्या एका साईडने व्यवस्थित सुकल्या गेल्या की त्या पापड्या आपल्याला पलटवून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन्ही साईडने पापड्या व्यवस्थित सुकल्या जातील. तर आता दोन ते तीन दिवस मी पापड्या व्यवस्थित उन्हात सुकवून घेतल्या आहेत. अगदी काचेसारख्या चमकणाऱ्या ह्या पापड्या झाल्या आहेत. फक्त एक कप साबुदाण्यापासून इथे शंभर पापड्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान पापड्या झाल्या आहेत आणि दिसायलाही तेवढ्याच सुंदर झाले आहेत. तर ही पापड्याची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. मी सांगितलेल्याप्रमाणे जर तुम्ही इथं प्रमाण घेऊन जर पापड्या बनवल्या तर फसणार नाहीत हे नक्की आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.